माझ्या शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेसाठी मोठी बातमी. कर्जमाफी कापूस बाजारभाव पीएम किसान करा हे काम, मिळणार थेट खात्यात पैसे. महाराष्ट्रातील शेतकरी समुदायासाठी आज अनेक महत्त्वाच्या घडामोडी झाल्या आहेत. पीक विमा, नुकसान भरपाई, सरकारी योजनेचे अपडेट आणि हवामानाच्या अंदाजासह अनेक विषयावर शेतकऱ्यांसाठी उपयुक्त माहिती सामोरे आली आहे. तर मित्रांनो, परभणी जिल्ह्याची स्थिती जाणून घेऊया. परभणी जिल्ह्यासाठी 402 कोटी रुपयाची निधी राज्य सरकारने मंजूर केला होता. या निधीतून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मात्र ही रक्कम केवळ पात्रता पूर्ण करणाऱ्या शेतकऱ्यांनाच मिळणार आहे. येवला तालुक्यातील वितरण. येवला तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 17 कोटी 37 लाख रुपयाची पीक विमा रक्कम जमा झाली आहे. या रकमेमुळे स्थानिक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मिळालेला आहे का पीक विमा, हे मला कमेंटद्वारे कळवा.